तर या व्यक्तीची मी आता पोलीस कंप्लेंट करणार आहे. जेवढ्या लवकर होते तेवढ्या लवकर त्यांनी नाही दिलं, मी एक महिना वाट बघते. समजा त्यांनी नाही दिलं तर मी त्याची पोलीस कंप्लेंट करेन.
माझे पैसे 3 वर्षापासून 3 लोकांनी बुडवलेले आहे आणि हे लोक काही पैसे देत नाही. तर यांनी जर पैसे दिले नाही तर आम्हाला दुसरा काही उपायच नाही, आम्ही कंप्लेंट करणार डायरेक्ट.
त्या गोष्टीला आता झाले 1 वर्ष प्लस, तरी आमचं पेमेंट दिले नाही.
बरेच कॉर्डिनेटर नवीन आलेले आणि ते पैसे बुडवतात. शूटिंगला नेत आहेत आम्हाला आणि पैसे बुडवतात, म्हणजे पैसेच देत नाही.
त्यांनी अजूनपर्यंत पेमेंट दिला नाही, एक वर्षाच्या वरती होऊन गेला आहे. मला त्यांच्याविरुद्ध पण कंप्लेंट करायची आहे.
नमस्कार, माझं नाव मंगला खळदकर. मी एक 4 वर्ष झाले फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करते आहे ॲज अ ज्युनियर आर्टिस्ट. पण आता 2 वर्ष झाले घर बंदूक बिर्याणीचं मला अजूनही पेमेंट मिळालेला नाही आणि एक देवगिरीचं आहे. असे करून 2500 ओमकार झळके याच्याकडे आहे. रिषभ जाधवकडनं गेले होते आणि रिषभ जाधवनी त्याला पेमेंट केलेलं आहे, पण तो मला पेमेंट नाही करतो आहे. 2-3 शूटमध्ये त्याची माझी भेट झाली, बट तो म्हणतो की देतो मॅडम, देतो मॅडम, उद्या देतो, परवा देतो आणि नंतर मला मेसेजचा रिप्लाय नाही करत आणि कॉल पण रिसीव नाही करत. तर या व्यक्तीची मी आता पोलीस कंप्लेंट करणार आहे. जेवढ्या लवकर होते तेवढ्या लवकर त्यांनी नाही दिलं, मी एक महिना वाट बघते. समजा त्यांनी नाही दिलं तर मी त्याची पोलीस कंप्लेंट करेल, ओमकार झळके याची.
नमस्कार, माझं नाव बेबीजान पठाण. मी ह्या इंडस्ट्रीमध्ये 15 वर्षापासून काम करते आणि माझे पैसे 3 वर्षापासून 3 लोकांनी बुडवलेले आहे. एक तर पहिले आहे रेश्मा पडवळ, हिच्याकडं माझे 2000 रुपये आहे. मॅसेज करते, फोन करते, उचलत नाही ती. आणि दुसरा रोहित म्हणून आहे, त्याच्याकडे पण 1000 रुपये आहे, त्याला पण 3 वर्ष झालेले आहे पूर्ण. तो तर फोन उचलत पण नाही, मॅसेज पण पाहत नाही, काहीच करत नाही. आणि तिसरं म्हणजे प्रतीक भोंगळे, याच्याकडे 500 रुपये आहे. ह्या तिघांना पण 3 वर्ष कंप्लीट होऊन गेलेले आहे आणि हे लोक काही पैसे देत नाही. तर यांनी जर पैसे दिले नाही तर आम्हाला दुसरा काही उपायच नाही, आम्ही कंप्लेंट करणार डायरेक्ट.
मी ज्योती जाधव. मी 2005 सालापासून सिनेक्षेत्रात काम करते. पूर्वी आम्ही भरपूर छान छान कामं केली, पण एवढ्यात काय व्हायला लागलं की बरेच कॉर्डिनेटर नवीन आलेले आणि ते पैसे बुडवतात. शूटिंगला नेत आहेत आम्हाला आणि पैसे बुडवतात, म्हणजे पैसेच देत नाही. पैसे न दिल्यामुळं काय होतं, परत आमच्या मनात क्लेश राहतो, मग वादविवाद सुरू होतात. म्हणजे कारण त्यांचं की फोन न उचलणं, अजिबात फोन उचलायचे नाही. म्हणजे आमचे पैसे, आम्ही शूटिंगला जातो, फोनच उचलायचं नाही. मग हे असाच मानसिक त्रास होतो आम्हाला.
आम्ही काम करतो, त्यांच्या बोलवल्या वेळेला आम्ही जातो, पण मग त्यांनी असं का करावं? पैसे माझे बुडवले. नीलम भोंगळे म्हणून आहेत, त्यांनी काय केलं, मला म्हटलं की काकू शूटिंगला माणसं पाठवा. मी शूटिंगला माणसं पाठवली आणि मग नंतर काय केलं, मला कटअप केलं आणि तीच माणसं तिने वापरायला सुरुवात केली. आणि वापरून मग नंतर त्यांचंही पेमेंट दिलं नाही आणि माझंही थोडे थोडे दिले त्यांना, पण मला तर अजिबात दिले नाही.
किती पेमेंट राहिले तुमचं?
माझं साधारण 42,000 रुपये आहे आणि तिने फक्त 5 ते 6 हजार रुपये मला दिलेले आहेत. तर ओंकार पाटीलने पण तसंच केलं, माझ्याकडनं काम करून घेतलं, तामिळी पिक्चरचं करून घेतलं, करून घेतलं. मी म्हटलं अरे पैसे दे, पैसे देतो ना काकू, देतो ना काकू. आणि असं करून साधारण 27,200 हे एवढं पेमेंट आहे माझं त्याच्याकडं. ते परवा मी फोन केला तर उचलतच नाही. म्हणजे असं मानसिक त्रास द्यायचा लोकांना. तो इनायत शेख, त्यांनी लोणावळ्याला फुकरे 3 असं शूटिंग घेतलं होतं. आम्हाला मला म्हणलं आदल्या दिवशी आम्हाला बोलवलं आणि आदल्या दिवशी बोलवून लोणावळ्याला नेलं. जवळजवळ माझी 61 ते 62 लोकं होती मी धरून. आणि हे केलं आणि मग जेवण दिलं. म्हणजे 61-62 लोकांचं जेवण देत आहेत आणि देताना मला पेमेंट फक्त 44 लोकांचं दिलं. आणि मी चित्रपट महामंडळात पण गेले, त्यांना सांगितलं मी की असा असा प्रकार झालेला आहे. तर मग त्यांनी फोन लावला तर ते म्हणे प्रॉडक्शनच्या लोकांना फोन लावला, त्यांनी सांगितलं की आम्ही ह्याला सगळे पैसे दिले, तर आता त्यांनी तुम्हाला दिले नाही तर आम्ही काय करू शकतो. साधारण माझे 10,200 त्याच्याकडे राहिलेले. दत्तात्रय गायकवाड हा जो आहे तो पहिल्यांदा आला पुण्यात, म्हणजे पुण्यात मी तुम्हाला पैसे काढून देतो लोकांचे वगैरे वगैरे. तर मी म्हणलं कोणाकोणाचे पैसे काढून देणार, तू काय आहे म्हणजे नाव काय तुझं, कुठे राहतो, काय राहतो? नाही म्हणे मी मुंबईला राहतो पण मी ह्या ह्या क्षेत्रात काम करतो. म्हणून मग त्यांनी काय केलं, आम्हाला म्हणलं की आणि 5-7 लोकांचे त्यांनी आमच्या खातीर लोकांचे पैसे काढून दिले. आम्हालाही वाटलं की म्हणजे छाप पाडली आणि दिले तर 5-6 लोकांचे. आम्हालाही वाटलं की हा देतोय काढून, हरकत नाही, म्हणजे कामाचा माणूस आहे. तर मग त्यांनी तेवढं केलं आणि त्यांच्यानंतर म्हटलं की आपल्याला युनियन करायची आणि डायरेक्ट प्रॉडक्शनकडनं आपल्याला कामं घ्यायची. तर अशा पद्धतीने मग त्यांनी ते केलं आणि आम्हालाही वाटलं की ठीक आहे, मग 3-3 हजार रुपये आपण म्हणजे बॉडीवर राहू, म्हणजे आपल्याला कार्ड पण मिळेल. अशा ह्याने आम्ही त्याला 15,000 15,000 दिले, म्हणजे 5 बायका, तर 15,000 दिले. तोही नंतर गायब झाला. तो सुनील माने, सुनील मानेसुद्धा शाहरुख खानचा पिक्चर पठाण, मग त्यांनी पण काय केलं, आमच्याकडनं कामं करून घेतली आणि मग नंतर पैशाच्या वेळेला मी आणणारे पैसे दे, पैसे देतो ना काकू, देतो ना काकू, असं करून मग नंतर जो गायब झाला तो आजपर्यंत गायब झाला. म्हणजे अशा पद्धतीने वयस्कर माणसांची छळवणूक आणि आम्ही किती फोन केले तरी ह्याचा काही उपयोग होत नाही. म्हणजे ह्या लोकांना काय करायचं सांगा ना, म्हणजे आम्ही कुठे जायचं, ह्या वयस्कर माणसांनी जायचं कुठे आणि कोणाला म्हणायचं की आमचे पैसे काढून द्या. हां, नीलमचे मला वाटतं 2022 साली का काय आहे, माझ्या आता 2 वर्ष तिच्याकडे पैसे, हा पण तसाच 2-2 वर्ष पैसे ठेवल्यानंतर लोकांना आम्ही काय देणार आणि लोकांमध्ये आमची प्रतिमा काय होणार. 4 वाजता न्यायचं, शूटिंग करायचं आणि दुसऱ्या दिवशी रात्री 1:30ला वगैरे रस्त्यात सोडायचं, 1:30-2. मग रस्त्याने लोकं कशी भेटतात, काय भेटतात. 2-3 बायकांना असे अनुभव आले की दारू पिलेले लोकं रिक्षानी भेटले तर ते म्हणजे चला मी नेतो, चला मी नेतो. तर त्या बायका शहाण्या होत्या, त्या म्हटल्या आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही, तुम्ही दारू पिलेले आहेत, आम्हाला नाही यायचं. म्हणजे ही एवढीसुद्धा म्हणजे बाई असून नीलम भोंगळे बाई असूनसुद्धा बाईवर हे करत नाही, म्हणजे आपुलकी दाखवत नाही, तर ही कशी बाई? म्हणजे नुसत्या पैशाच्या मागे लागलेल्या हव्यासापोटी लोकांना त्रास देणं हा फक्त तिचा हेतू. तर मला एवढंच सांगायचं आहे की आमचे पैसे कष्टाचे आहेत आणि आम्हाला मिळावेत आणि मिळवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, माझं नाव अतुल आत्मारामजी तिखिले आणि मी या लाईनमध्ये एक 1.5 ते 2 वर्ष झाले. एक फेमस पिक्चर नावाची शूटिंग होती त्या पिक्चरची. तिथं आम्हाला रात्री अपरात्री बोलावायचे, डे शूट करून नाईटला पण आम्ही जायचो. असे तिथं आम्ही 5 ते 7 दिवस आमच्या तिथं आम्ही वेळ घालवला तिथं. त्या गोष्टीला आता झाले 1 वर्ष प्लस तरी आमचं पेमेंट दिले नाही. आणि माझ्यासोबत जे लोकं आले होते तेव्हा मी ज्युनियर्स होतो, कॉर्डिनेटर नव्हतो, आले होते त्यांचे पैसे मी माझ्या खिशातले दिले नवीन असताना. माझे 9,000 प्लस आहे. आणि एक आम्ही देखाव्यामध्ये काम केलं होतं, गणपती देखावाच्या सागर जावळे म्हणून, त्यांच्याकडे पण आहे माझे पैसे एक 6-7 हजार रुपये. असे टोटल मार्केटमध्ये म्हणजे 20,000 प्लस आहे.
माझं नाव रोहित सुनील बापट आहे. मी धर्मवीर 2च्या शूटिंगला गेलो होतो प्रवीण जगतापच्या. त्यांनी अजूनपर्यंत पेमेंट दिलं नाही, एक वर्षाच्या वरती होऊन गेला आहे. आणि ते यश गोगलेनी पण माझं पेमेंट दिलं नाही. शिवण्याला गेलो होतो त्याचे भेटलं नाही, फेमसचेही भेटलं नाही, काही भेटलं नाही. त्यामुळे मला त्यांच्याविरुद्ध पण कंप्लेंट करायची आहे. मी पण कंप्लेंट करणार आहे. खूप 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 त्यांनी खूप मला हे केलं आहे, मानसिक त्रास दिला आहे आणि पेमेंट पण दिलं नाही अजून. खूप हे झालं आहे. आणि एकाने पेमेंट केलं होतं, पण ते त्यांनी जे पेमेंट पाठवलं होतं शिवण्याच्या त्या त्या माणसाने यशकडे पाठवला होता, तर यशने त्याचेही पेमेंट मला दिलं नाही अजून, तेही पेमेंट बाकी आहे.